जुन्या वादातून कांबळे आणि गुरव कुटुंबामध्ये वाद झाला. त्याबद्दल तक्रार देण्यासाठी कांबळे कुटुंबातील महिला जुना राजवाडा पोलिसात गेल्या होत्या. दरम्यान मारहाणीचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या साहिल कांबळे या 19 वर्षीय तरुणावर तिघांनी सशस्त्र हल्ला केला. ही घटना गुरुवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास गंजीमाळ परिसरात घडली. घटनेनंतर हल्लेखोर पसार झाले. दरम्यान साहिल कांबळेची प्रकृती गंभीर असून त्याच्यावर CPRमध्ये उपचार सुरू आहेत. कोल्हापुरातील टिंबर मार्केट परिसरातील गंजीमाळ इथं साहिल कांबळे राहतो. काही महिन्यांपूर्वी साहिल कांबळेनं त्याच परिसरातील एका मुलीला पळवून नेऊन तिच्याशी विवाह केला होता. त्यातून आदित्य गुरव आणि त्याचे कुटुंबीय साहिल कांबळेवर चिडून होते. गेल्या 6 महिन्यापासून कांबळे आणि गुरव कुटुंबात वादाच्या घटना घडल्या आहेत. गुरुवारी सायंकाळी या दोन्ही कुटुंबात पुन्हा वादाची ठिणगी पडली. गुरव कुटुंबियांनी साहिल कांबळेच्या घरात घुसून आई सविता कांबळे, वडील सतीश कांबळे, बहीण सेजल कोरवी आणि साहिलच्या आजीला मारहाण केली. त्यानंतर कांबळे कुटुंबीय लोळगे लॉनजवळ राहणाऱ्या सुभाष कोरवी यांच्याकडे गेलं. तिथून हे सर्वजण जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गेले. दरम्यान साहिल कांबळे जाब विचारण्यासाठी आदित्य गुरवच्या घरात गेला. तिथं पुन्हा त्यांच्यात वादावादी झाली. त्यावेळी आदित्य गुरव आणि त्याच्या साथीदारांनी धारदार शस्त्रांनी साहिलवर हल्ला केला. त्यानंतर हल्लेखोर पसार झाले. दरम्यान गंभीर जखमी साहिलला CPRमध्ये दाखल करण्यात आलं. या घटनेची नोंद जुना राजवाडा पोलिसात झाली असून पोलिसांनी आदित्य गुरव आणि एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलंय.